दिव्यांग, दिव्य, जे जरी शरीराने थोडे कमी जरी असेल पण ते मनाने पॉवरफुल असतात, असे व्यक्ती म्हणजेच दिव्यांग. अगोदर जे हँडिकॅप व्यक्ती होते त्यांना अपंगत्व असे म्हणायचे, अपंगत्व. तर तो तो जो शब्द होता ना, तो नकारार्थी किंवा निगेटिव्ह असा वाटत होता. पण आता जो हँडिकॅपवाल्यांना दिव्यांग म्हटलं जातं, ते का म्हटलं जातं की जरी शरीराचे पॉईंट कमी असते पण मनामध्ये हजार पटीने शक्ती त्यांनी सामावलेली असते. असे व्यक्ती खूप खास असतात, विशेष असतात. म्हणूनच अशा व्यक्तीमध्ये सामर्थ्यवान शक्ती असते. म्हणून हे व्यक्ती दिव्यांग म्हणूनच त्यांना आता आपण आवर्जून बोललो जातो. खरं तर जे हँडिकॅप जन्मतात ना व्यक्ती, ते असे खास असतात असं सांगावं लागेल. कारण त्यांनी ना स्वतःला खूप पॉझिटिव्ह एनर्जीने तयार केलेलं असतं. कारण त्यांना जिथे जाईल तिथे असं काही आदर केला जात नाही किंवा सन्मानाने त्यांना भरपूर काही गोष्टी दिल्या नाही जात. त्यांनी एक मनात ठाम ठेवलेलं असतं, आपल्याला जरी कोणी आधार हो नाहीतर नाही हो, आपण स्वतःचाच आधार खास व्हायचा. असं जे हँडिकॅप व्यक्ती असतात ना, त्यांनी मनाशी ठाम केलेलं असतं. तुम्ही पाहता त्यांना, त्यांच्या जर व्यंग गोष्टीकडे पाहिलं तर तुम्हाला त्यांच्यातली क्वालिटी नाही दिसणार, पण हा त्यांच्यातले खास गुण जर पाहिले तर नक्कीच अशा व्यक्तींना, अशी व्यक्ती पाहून प्राऊड फील होऊ शकतं. कारण त्यांच्यात आहे ना अशा गोष्टी असतात, जिद्द, चिकाटी, त्यांच्या गोष्टीमध्ये लिमिटनेसच नसतं. म्हणजेच काय की no legs, no hands, no limits, हा जो वर्ड आहे ना त्यांच्या माइंडमध्ये एकदम फिट असतो. म्हणजे आपल्याला जरी खाणं पिणं बोलणं बसणं जरी सिंपल वाटत असलं ना, पण तो व्यक्ती जो हँडिकॅप व्यक्ती ना, तो रोजचा दिवस खूप खास कसं माझा एक एक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये इम्प्रूव्ह कसं करेल ह्या गोष्टीकडे तो लक्ष देत असतो आणि तो दिवस रोजचा आनंदी जगत असतो. कारण त्यांच्यामध्ये खास पॉईंट असतो. हँडिकॅप व्यक्ती जिद्दी का असतात असा मला पण प्रश्न पडला होता. कारण आपल्याला सगळं छान असतं तरी पण त्रास होतो, छोट्या छोट्या अपडाऊन येतात त्या गोष्टी. मग हे व्यक्ती नाराज का नसतात त्या गोष्टीचा मी विचार केला. त्यावेळेस लक्षात आलं की ह्या व्यक्तीमध्ये पॉवर आहे. ती पॉवर म्हणजे आपण 3 पॉईंटमध्ये पाहू. सगळ्यात अगोदरची पॉवर जी आहे ना, पॉवर ऑफ ऍक्सेप्टन्स. जे काय आहे, जसं आहे त्यांना त्यांनी स्वीकार केलेला आहे. ठीक आहे ना, मला पाय नाहीये, ठीक आहे, मला हात नाहीये, पण माझ्या मनामध्ये चिकाटी आहे, मी नक्कीच ते काम करेल, असं त्यांनी सगळ्या गोष्टीला एक्सेप्ट करून टाकलंय. मला आत्ता थोडं चालायला तकलीफ होतीये, मी हळूहळू प्रयत्न करेल. आत्ता मला शब्द बोलता येत नाहीये, मी प्रयत्न करेल. हे जे सगळ्या गोष्टीला त्यांनी एक्सेप्ट करून टाकले ना, त्या गोष्टीमुळे त्यांना त्या आनंद होत असतो. म्हणजे त्यांना वाटतच नाही की मला काही कमी आहे. ते फक्त म्हणतात, देवा जे काही मला दिलंय ना, जे काही अवयव कमी जादा तू दिलेले आहेत, त्याचा मी पुरेपूर वापर करावं एवढीच मला एनर्जी दे. ह्या गोष्टीमध्ये त्यांच्या पॉवर आहे. दुसरा पॉईंट जो आहे ना त्यांच्यातला, तो म्हणजे खूप छोट्या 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 गोष्टींचा तो आनंद घेतात. म्हणजे रिस्क किंवा कोण विनर होणार किंवा कोण हारणार हे त्यांच्यात नाही. बस मला चान्स दिला. आज मला थोडंसं सरांनी आवर्जून पुढे येऊन 2 मिनिटं बोलायला चान्स दिला. ही जी छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, ह्याच्यात ते आनंद घेतात. म्हणजे आपल्यासाठी बसणं, उठणं, एखाद्या ला भेटणं, बोलणं या गोष्टी जितक्या सिंपल आहेत ना, तसं हँडिकॅप व्यक्तीसाठी नसतात. म्हणजे ते हँडिकॅप व्यक्ती त्या घरातल्या व्यक्तींसाठी थोडंसं ओझं असल्यासारखं असतं. पण जो व्यक्ती मेन असतो ना हँडिकॅप, त्याच्या नजरेत काहीच नसतं. तो छोट्या छोट्या गोष्टीत आनंद घेत राहतो आणि आनंदी राहतो. मग आपल्याला असं वाटतं की बाबा आपल्यालाच एवढं कसं टेन्शन आहे, त्या व्यक्तीला म्हणजे अवयवाचा पार्ट कमी आहे शरीरातला तरी सुद्धा तो आनंदी आहे ना, आपल्याला असं का होतं? तर आवर्जून आपल्याला एखाद्या वेळेस जर डिप्रेशन येत असेल ना, तर आवर्जून जवळच्या व्यक्ती जे हँडिकॅप आहेत ना त्यांच्याशी 2 मिनिटं तुम्ही बोला, नक्कीच तुम्हाला एनर्जी येईल. आणि तिसरा पॉईंट जो आहे ना त्यांच्यातला, तो म्हणजे ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता. की ठीक आहे ना, मला आज एवढं जमलं, ठीक आहे ना, मी हे करू शकतो, देवाचे आभार, युनिव्हर्सचे आभार. प्रत्येक कामामध्ये की thank you, मला खूप छान जमायला लागले. म्हणजे त्यांच्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी खूप पॉवरफुल असतात आणि ते त्यासाठी सगळ्यांचे आभार मानत असतात. जरी हातात काठी असेल त्यांना त्याचा अपमान नाही वाटत. जरी बोलताना व्यवस्थित नाही बोलता आलं, जरी कॉन्फिडन्समध्ये डाऊन झालं, त्यांना अपमान ही गोष्ट ते त्या गोष्टीकडे लक्षच नाही देत की माझा अपमान होईल, मी आता चालता चालता पडेल. That's not matter, काही मॅटरच नाही. फक्त आपल्याला जमलं ना बस, आपण थोडंसं करू शकलो ना, एक पाऊल तर उचलू शकलो ना, त्या पॉईंटमुळे ते देवाचे खूप आभार मानतात, युनिव्हर्सचे आभार मानतात, आई वडिलांचे आभार मानतात की बाबा ह्या जगाचा आनंद तर आम्हाला घेण्यासाठी आम्हाला तुम्ही एवढा सपोर्ट देताय, आमच्यामुळे तुम्हाला किती त्रास होतोय, या गोष्टीचे ते आभार मानतात ना, त्याच्यामुळे काय होतं माहिती का, त्यांच्याकडे विशेष खास एक वेगळीच एनर्जी असते. म्हणजे देवाचा सदैव अशा व्यक्तीवरती ना एक आनंद वर्षावच असतो. तर हँडिकॅप डेच्या दिवशी जर तुम्हाला असे काही दिव्य असलेले व्यक्ती जर भेटले तर नक्कीच त्यांच्याशी बोला, त्यांचं हितगुज ऐकून घ्या आणि त्यांना खूप खास माना. कारण असे व्यक्ती जरी म्हणजे शरीराने थोडे कमी असतील, मनाने खूप हजार पटीने पॉवरफुल असतात. हा माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे. तर सगळ्या हँडिकॅप लोकांना, सगळ्या माझ्या मित्रांना, हँडिकॅप माझ्या मैत्रिणींना खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांनी असंच भरभरून जीवन जगावं आणि खूप साऱ्यांना त्या आनंदाचा वर्षाव करावा. तर thank you. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा.